नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आपण आरोग्यासाठी हेल्दी असे लाडू बनवत असतो. त्यापैकी खारीकचे लाडू, खजूरचे लाडू, डिंकाचे लाडू, शेंगदाण्याचे लाडू. तर त्यापैकी आज आपण बनवणार आहोत जवसाचे लाडू. खूप हेल्दी आणि पौष्टिक असे असतात. केसांच्या वाढीसाठी तसेच गुडघेदुखीवर, सांधेदुखीवर याचा खूप उपयोग होत असतो. आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तर चला सुरुवात करूया आपण येथे जवसाचे लाडू बनवण्यासाठी. तर आता बघू शकता येथे मी एक वाटी म्हणजे एक डब्बा जवस घेतलेले आहे, पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ते घेतलेले आहेत. तर आता येथे जवस आहे ना कढई गरम करायला ठेवलेली आहे ना, तर त्यामध्ये भाजून घेऊया. तशी जवस तशीही खाल्ली तरी चांगली असते आरोग्यासाठी, पण तशी जवस खाल्ली जात नाही ना, भाजलेली जवस आपण खाऊ शकतो. तर आता आपली जवस भाजायला सुरुवात झालेली आहे ना, थोडीशी अशी तडतड तडतड आवाज यायला लागला की समजायचं आपली जवस भाजायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता कसा आवाज येत आहे आपल्या जवस तडतडण्याचा आणि त्याचा कलर देखील चेंज व्हायला लागलेला आहे आणि वास देखील खूप असा सुगंध येत आहे, दरवळत आहे, असा खरपूस भाजल्याचा वास येत आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे, गॅस कमीच ठेवायचा आहे. बघू शकता आता आपली जवस भाजलेली आहे आणि सुगंध देखील खूप छान असा खरपूस भाजल्याचा वास येत आहे. आता ही जवस आपण थंड ठेवायला ठेवून देऊया. आता आपण कढई घेऊया. सेम तीच कढई आपण जवसाची गरम करायला घेतली होती ना, तीच कढई घेऊया. तर त्यामध्ये आपण पाऊण डब्बा जे तूप घेतलं होतं ना, तर त्यातलं थोडंसं तूप यामध्ये टाकून देऊया आणि तूप गरम झाले की त्यामध्ये आपण टाकायचं आहे गव्हाचं पीठ. आता मी इथे जो डब्बा घेतला होता ना जवसाच्या मापासाठी, सेम तोच डब्बा गव्हाचं पीठ आणि तूप मोजण्यासाठी घ्यायचा आहे. आता आपलं तूप वितळायला सुरुवात झालेली आहे. तूप वितळली की त्यामध्ये टाकायचं आहे आपलं गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ अजिबात चाळून घ्यायचं नाही, न चाळताच घ्यायचं आहे आणि आपला जो एक डब्बा गव्हाचं पीठ घेतलं होतं ते यामध्ये टाकून द्यायचं आहे. तुम्ही मी डब्बा घेतला ना, जसं तुम्ही एका वाटीचं प्रमाण देखील याच पद्धतीने घेऊ शकता. जसं की एक वाटी जवस घेतली ना, एक वाटी गव्हाचं पीठ आणि पाऊण वाटी तूप घ्यायचं आहे आणि ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घ्यायचे आहे. काही तुमच्याकडे जे अवेलेबल ड्रायफ्रूट्स असतील ना ते घ्यायचे आहे. आता आपलं पीठ जे तुपामध्ये टाकलं होतं ना ते आता उलटणीच्या साहाय्याने असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुपामध्ये ज्या गोळ्या तयार होतं ना त्या गोळ्या अशा फोडून घ्यायच्या आहे.
आता आपल्या गोळ्या जवळजवळ सर्वच अशा फुटत आलेल्या आहेत, थोड्याशा राहिलेल्या बाकी आहे ना त्या देखील फोडून घ्यायच्या आहे. आणि राहिलेलं जे तूप होतं ना ते सर्व यामध्ये ओतून द्यायचं आहे. थोडं थोडं करून ओतायचं आहे, एका वेळेस सगळं ओतायचं नाही, थोडं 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 करून ओतायचं आहे. आणि कमी गॅसवरच असं मंद गॅसवर असं पीठ भाजायचं आहे. 10 ते 12 मिनिट आरामात लागतात पीठ भाजायला. बघू शकता आता आपल्या पिठाचा असा थोडा थोडा गोळा तयार झालेला आहे आणि पिठाचा कलर देखील चेंज व्हायला लागलेला आहे. आणि परत आता या स्टेजला आपण थोडंसं जेवढं शिल्लक राहिलं होतं ना तेवढं देखील तूप टाकून द्यायचं आहे आणि पीठ असं लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. बघू शकता आता आपल्या पिठाचा कलर देखील चेंज झालेला आहे, लालसर तांबूस रंग आलेला आहे जवळजवळ. आणखी अर्धा मिनिट आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. असं कमी गॅसवर, असं मंद गॅसवर खूप छान वास येतो. पीठ भाजल्याचा वास देखील खूप छान येत आहे. बघू शकता आता आपलं तूप पूर्णतः भाजत आलेलं आहे आणि आता लालसर रंग देखील आलेला आहे त्याला. आता आपलं पीठ लालसर रंगावर भाजून झालेलं आहे ना, गॅस या स्टेजला बंद करायचा आहे. यानंतर आपण जी जवस थंड करायला ठेवली होती ना भाजून, तर ती मिक्सरला फिरून घेणार आहोत. अशी जास्त फिरून नाही घ्यायची, बारीक नाही करायचं, तर एकदम असं भरड भरड करायचं आहे. त्या अगोदर आपण करूया हे ड्रायफ्रूट्स होते ना, 7 ते 8 बदाम, 5 ते 6 पिस्ते आणि 2 ते 3 काजू आहे ना माझ्याकडे, ते बारीक करून घ्यायचे आणि जवस देखील बारीक केलेली आहे मी. बघू शकता अशी भरड भरड केलेली आहे. आणि जे आपलं पीठ भाजलेलं होतं तुपामध्ये गव्हाचं, ते यामध्ये जवसावर टाकून द्यायचं आहे. जवस थोडी उलटणीवर घ्यायची आणि जे पीठ चिटकलेलं असतं ना कढाईला, त्यावर टाकून असं करून काढून घ्यायचं आहे आपल्या परातीमध्ये. हात अजिबात लावायचं नाही आहे, गरम असतं त्या स्टेजला उलटणीच्या साहाय्याने काढायचं आहे. आणि आपले जे ड्रायफ्रूट्स होते ना मिक्सरला फिरवलेले, ते यामध्ये टाकून द्यायचे आहे. आणि इथे मी घेतलेला आहे एक वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे एक डब्बा. ज्या डब्याने आपण जवस मोजून घेतलेली ना त्या डब्याने गूळ घ्यायचा आहे, किसून घ्यायचा आहे तो, अजिबात खडे नाही ठेवायचे. तुम्ही डब्याऐवजी तुम्ही एका वाटीचं माप देखील घेऊ शकता आणि बाकीचे इन्ग्रेडियंट्स त्या पद्धतीने मोजून घ्यायचे आहे.
आणि गूळ, पीठ आणि जवस सगळं एकजीव करायचं आहे उलटणीच्या साहाय्याने. आता पीठ गरम आहे ना, त्यामुळे आपल्या हाताला चटके बसतात ना, त्यासाठी उलटणीच्या साहाय्याने हळूहळू असं एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पिठाची उष्णता असते ना, त्यामध्येच आपला गूळ आहे ना असा थोडासा पिघळला जातो, विरघळला जातो. आणि हाताच्या साहाय्याने काही राहिलेले पिठाचे असे तुपाचे ओलसर असे पिठाचे गोळे असतात ना, ते असे गूळ आणि याच्यामध्ये सगळे मिक्स करून घ्यायचे आहे हाताच्या साहाय्याने असे चोळून हातावरती. गूळ पीठ सगळं मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे. आता राहिलेले काही गोळे असतील ना, तर थोडं थंड थंड होत आले ना, त्यामुळे हाताला देखील आता चटके कमी बसायला लागले ना, त्यामुळे मी हाताने चोळत आहे. बघू शकता आज असं मिश्रण तयार झालेलं आहे आता आपलं. आता आपण याचे काय करूया, लाडू वळून घेऊया. थोडं कोमट आहे ना, त्या स्टेजला सर्व लाडू वळून घ्यायचे आहे आपल्याला. आता छोटासा गोळा घ्यायचा आहे, आरामात बांधले जातात, जास्त कष्ट घ्यायची गरज नाही, एकदम सहजतेने बांधले जातात हे लाडू. असं गोल आकार द्यायचा आहे. बघू शकता लाडू सहज बांधता येतात, अजिबात गुळाचा पाकही करायची गरज नाही, काही नाही. असे लाडू बनवून घ्यायचे आहे. आणखी एक लाडू बनवून दाखवते मी तुम्हाला. अशाच प्रकारे राहिलेले सर्व लाडू अशाच पद्धतीने बांधून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान गोल गरगरीत लाडू बनवून येत आहे. सगळे लाडू याच पद्धतीने बांधायचे आहे आपल्याला. गरम आहे ना आपलं मिश्रण, थोडंसं कोमट आहे ना, त्या वेळातच सगळे लाडू बांधायचे आहे. आता आपले सर्व लाडू असेच बांधून घ्यायचे आहे. जवळजवळ 25 ते 30 लाडू आरामात मीडियम साईजचे बांधून होतात. बघू शकता किती छान असे लाडू बनवून झालेले आहेत आणि खूप हेल्दी असे लाडू आहेत. हे लाडू खूप पौष्टिक असे आहेत. केस जर गळत असतील ना, तर हे लाडू दररोज एक जरी खाल्ला ना तरी आपले केस गळतीचे प्रमाण थांबते. आणि ज्यांना संधिवाताचा त्रास आहे ना, त्यांनी तर आवर्जून हे लाडू खाल्ले पाहिजे. आणि ज्यांना गुडघे दुखीचा देखील त्रास आहे ना, तसेच त्वचेसाठी त्वचा एकदम तजेलदार होते या लाडू खाल्ल्यामुळे, जवस खाल्ल्यामुळे. तर हे असे पौष्टिक लाडू घरच्या घरी बनवून बघा आणि आपल्या मुलांना सर्वांना खाऊ घाला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. असेच व्हिडिओ बघत राहा आणि छान छान कमेंट्स करत राहा आणि व्हिडिओला लाईक करायला तर अजिबात विसरू नका. त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन येते. तुम्हाला जर आणखी कोणत्या नवीन रेसिपी पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघत राहा आणि लाडू कसे झाले हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. पुन्हा भेटूया पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये. बाय.